इथल्या ह्या ओपन जिमच्या खेळण्यावर या पहिलीच्या मुली खेळत आहेत आणि खूप त्यांना आनंद त्या खेळण्याचा घेत आहेत. ही एक ओपन जिमची सायकल आहे आणि या सायकलवर या विद्यार्थिनी खेळत आहेत. अरे, तुम्हाला कसं वाटतंय खेळताना? छान वाटतंय का? मग तुमच्यात किती प्रवासी बसलेत तुमच्या गाडीमध्ये? किती जण बसलेत बरं? तीन प्रवासी. ड्रायव्हर धरून किती बसलेत बरं? ड्रायव्हर किती आहे? ड्रायव्हरचं नाव काय आहे तुमच्या? ड्रायव्हर आणि तुम्ही सगळे मिळून किती झाले बरं?
चार.
चार. एक ड्रायव्हर आणि तीन प्रवासी. एक ड्रायव्हर आणि तीन प्रवासी. सायकल चालवते देविका. देविका ड्रायव्हर आहे बरं का याच्यामध्ये. आणि बघा किती छान सायकलचे पायडेल चालत नाही. सायकलच्या पायडेलला पाय लावा बरं. पायडेलवर पाय ठेवा. हां.
सर, मी राहते ड्रायव्हर.
आता ड्रायव्हर चेंज झाला आहे, ड्रायव्हर बदलला. आता नवीन ड्रायव्हर आलेला आहे. अनन्या नावाची मुलगी पहिलीची, ती आता ड्रायव्हर झालेली आहे आणि तिने छानपैकी असा पायडेल वगैरे मारून ही सायकल चाललेली आहे. खूप छान आहे. ओपन जिमवर खेळण्याचा आनंद पहिलीच्या मुली घेत आहेत. इतका आनंद मराठी शाळेत असतो, जिल्हा परिषदच्या शाळेत असतो. हा आनंद अगदी मनमोकळेपणाने घेता येतो, मुक्तपणे घेता येतो. असा आनंद आपणही शाळेमध्ये खेळताना घेतला असेल नक्कीच. मला वाटते आपण हा आनंद अधिकाधिक चांगल्या प्रकारे घ्या. कसं वाटतंय? कुठवर गेली गाडी तुमची? जुन्नरला गेली का? अरे वा. तिथून कुठं जाणार आहे तुमची गाडी? हां अनन्या ड्रायव्हर, तुमची गाडी कुठं जाणार आहे शेवटी? कुठवर येणार आहे, जाणार आहे?
जुनवर.
जुन्नर नंतर?
ओतूर.
ओतूरला जाणार आहे. ओतूर नंतर? बनकर फाटा. अरे वा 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 वा, खूप छान, खूप छान. आता ड्रायव्हर अगदी मन लावून ड्रायव्हिंग करत आहेत आणि दुसऱ्या एका मुलीला आता ड्रायव्हिंग करायची आहे आणि तिच्यासाठी तिचा आग्रह चाललेला आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हां, तुमची गाडी खूप लांबपर्यंत जाऊ द्या.